आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारतात आज सत्तावीस सप्टेंबर रोजी चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रामचा दर हा अकरा हजार चारशे एकोणनव्वद रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रामचा दर हा दहा हजार पाचशे एकतीस रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रामचा दर आठ हजार सहाशे सतरा रुपये आहे. भारतात काल सव्वीस सप्टेंबर रोजी चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर हा अकरा हजार चारशे त्रेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर हा दहा हजार चारशे एकोणनव्वद रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर हा आठ हजार पाचशे ब्याऐंशी रुपये होता. भारतात काल पंचवीस सप्टेंबर रोजी चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर अकरा हजार पाचशे छत्तीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर दहा हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर हा आठ हजार सहाशे बावन्न रुपये होता. भारतात आज बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर हा एक लाख पाच हजार तीनशे दहा रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख चौदा हजार आठशे नव्वद रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार एकशे सत्तर रुपये आहे. भारतात काल बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख चार हजार आठशे नव्वद रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर पंच्याऐंशी हजार आठशे वीस रुपये होता. भारतात पंचवीस सप्टेंबर रोजी बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पाच हजार सातशे चाळीस रुपये, चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पंधरा हजार तीनशे साठ रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार पाचशे वीस रुपये होता. भारतात आज चांदीचा भाव प्रति ग्रॅम एकशे त्रेचाळीस पूर्णांक दहा रुपये आणि प्रति किलोग्रॅम एक लाख त्रेचाळीस हजार शंभर रुपये आहे. भारतात काल चांदीचा भाव प्रति ग्रॅम एकशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद रुपये आणि प्रति किलोग्रॅम एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे रुपये होता. मुंबई आणि पुणे शहरात आज बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पाच हजार तीनशे दहा रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख चौदा हजार आठशे नव्वद रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार एकशे सत्तर रुपये आहे. केरळ आणि कोलकातामध्ये बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पाच हजार तीनशे दहा रुपये, चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख चौदा हजार आठशे नव्वद रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर शहाऐंशी हजार एकशे सत्तर रुपये आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.